बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. केंद्रातील मोदी सरकारने उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि झारखंडला मोठी भेट दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की पुणे मेट्रोच्या लाईन टू साठी तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. पुनर्वसनासाठी पाच हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांच्या सुधारित झरिया मास्टर प्लॅनला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत तीन मोठे निर्णय घेण्यात आले. पुणे मेट्रो विस्तारासाठी तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. दुसरे म्हणजे झरिया झारखंड हा भूमिगत आगीचा खूप जुना मुद्दा आहे. यासाठी पाच हजार नऊशे चाळीस कोटी रुपयांचा सुधारित मास्टर प्लॅन मंजूर करण्यात आलाय. आणि तिसरे म्हणजे आग्रा येथे एकशे अकरा कोटी रुपये खर्चून आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र उभारले जाईल. पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा टप्पा दोन मंजुरी देण्यात आली आहे. वनाज ते चांदणी चौक कॉरिडॉर दोन अ आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी कॉरिडॉर ब हा विद्यमान वनाज रामवाडी कॉरिडॉरच्या टप्पा एकचा विस्तार म्हणून मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. एलिव्हेटेड कॉरिडॉर बारा पॉईंट पंचाहत्तर किलोमीटर लांबीचा असेल आणि त्यामध्ये तेरा स्थानके असतील. केंद्रीय मंत्रिमंडळाने उत्तर प्रदेशातील आग्रा येथील सिंगना येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र सीआयपीच्या दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्राची स्थापना करण्यास मान्यता दिली. या गुंतवणुकीचा मुख्य उद्देश बटाटा आणि रताळ्याची उत्पादकता, काढणीनंतरचे व्यवस्थापन आणि मूल्यवर्धन सुधारून अन्न आणि पोषण सुरक्षा, शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि नवीन रोजगार वाढवणे आहे. केंद्रीय मंत्र्यांनी भारताचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना ऑक्सिज ॲक्सिओम मिशन चारचा भाग बनवण्याबाबतचा ठराव वाचून दाखवला. ते म्हणाले, भारत हंगेरी, पोलंड आणि अमेरिकेतील अंतराळवीरांना घेऊन जाणाऱ्या अंतराळ मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणाचे आम्ही स्वागत करतो. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला भारत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय बनण्याच्या मार्गावर आहेत. त्यांनी एक पॉईंट चार अब्ज भारतीयांच्या इच्छा, आशा आणि आकांक्षा आपल्या सोबत आणल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.